मॅडम, वांगसाठी काही ट्रीटमेंट असते का? खूप ट्रीटमेंट घेऊन वांग वाढू शकते का?
वांगसाठी ट्रीटमेंट आहे आणि ट्रीटमेंट नाही घेतली तर वांग वाढणार. वांगसाठी महत्त्वाचं आहे मेंटेनन्स. आता वांग पण दोन टाईपची असते, सुपरफिशियल म्हणजे स्किनच्या वर असणारी एक वांग आणि एक डीप. तर सुपरफिशियल वांग जी असते ती ट्रीटमेंटला सोपी जाते. जस्ट स्टार्ट झाली कोणाला वांग तर ती ट्रीटमेंट करता येते. पण खूप दिवसाची वांग आहे, वेगवेगळ्या क्रीम्स लावून ती वांग डीप गेलेली आहे, खोलपर्यंत गेलेली आहे, तर ती वांग शंभर टक्के ट्रीटमेंट होत नाही. त्याला आपल्याला फिक्कट करता येते, जेणेकरून जवळून ते दिसणार नाही. आणि एकदा फिक्कट झाली वांग की मग त्याला काही मेंटेनन्स क्रीम्स असतात, उन्हाची काळजी असते, वजनाची काळजी, वजन कमी ठेवणे, हे सगळ्या गोष्टी करून आपण ती फिक्कट केलेली वांग फिक्कट ठेवू शकतो. पण जर आपण काहीच लावलं नाही, काहीच काळजी घेतली नाही, तर साहजिकच ते वाढणार आहे. मग पेशंट माझ्याकडे येतात आणि म्हणतात आम्ही खूप ट्रीटमेंट केली आहे पण वांग जात नाही आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट आहे की जेव्हा आपण वांग आपल्याला सुरुवात होते तेव्हाच आपण दाखवायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे त्याला मेंटेनन्स लागतं. असं नाही की एकदा डॉक्टरकडे गेलं, त्याचा कोर्स संपलं की आपण ते बंद करायचं. आता समजा त्याचं तीन चार महिने कोर्स आहे, त्या कोर्समध्ये काही टॅबलेट आहेत जे मधून त्या वांगला कमी करतील पिगमेंटला, काही क्रीम्स असतात आणि त्याच्यानंतर काही प्रोसिजर्स असतात. पिलिंग झालं, लेझर झालं. पिलिंग म्हणजे काही औषध लावतो चेहऱ्याला जेणेकरून डेड स्किनवरचा थर निघून जातो आणि न्यू स्किन येते, ज्यामुळे ते वांग फिकट फिकट होते. असं पाच सहा वेळेला करत जातो आपण. आणि लेझर पण हेच काम करते, अजून व्यवस्थित करते. पण समजा आता फर्स्ट टाईम लेझर केली, मग वांग फिकट झाली, मग होऊ शकते सेकंड थर्ड म्हणजे नंतर आपल्याला वाटेल की काही दिवसानंतर रिझल्ट आला, पण नंतर आपण बंद केलं तर मग नाही आला. पण असं अशा वेळेस काय करायचं, चार पाच महिने क्रीम्सवर ते मेंटेनन्स ठेवायचं आणि मग नंतर परत सेटिंग घ्यायची. म्हणजे त्या गोष्टीची काळजी करत राहावी लागणार आहे. सोबत वजन वाढलं तरी वांग वाढू शकते. उन्हामध्ये गेल्यावर स्किनमधल्या पेशी रंग बनवायला सुरू करतात, त्यामुळे वांग वाढू शकते. मग आपण जर काहीच केलं नाही वैतागून की आता काहीच नाही करत तर ते वाढणारच आहे. पण ॲटलिस्ट त्याला मेंटेन मेंटेनन्स ठेवलं तर कमी तरी राहील कमी केलेले, तर हे महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, काही क्रीम स्टार्टिंगला लावतात पेशंट, झाल्या झाल्या काही स्किनच्या डॉक्टरकडे येत नाही. मग स्टार्टिंगला जे क्रीम चुकीचे लावतात काही क्रीम्स, त्याच्यामुळे स्टार्टिंगला त्यांचं छान होतो चेहरा आणि मग ती वांग जास्त होते काही स्टिरॉईड किंवा ट्रिपल कॉम्बिनेशन क्रीम्स लावून, आणि मग त्या वांगनी फेस पण डॅमेज होतो, स्किन डॅमेज होते त्या क्रीम्सनी. तर असं नाही करायचं. जे स्किनचे डॉक्टर देतील त्या क्रीम्स पण चेंज करत राहावं लागते. समजा आता मी काही क्रीम दिली आहे तर त्या क्रीम्स मी जोपर्यंत सांगत तोपर्यंत ती लावायची असते. असं नाही प्रिस्क्रिप्शन बघून ही नेहमी मी क्रीम लावत राहणार, डॉक्टरनीच तर दिलेली आहे, असं पण नसते. त्या क्रीम्स वेळोवेळी बदल बदलतात डॉक्टर, आपण त्यां त्यांच्या सल्ल्यानेच ते क्रीम कुठ किती दिवस वापरायचे हे विचारून घ्यायचं. काही मेंटेनन्स क्रीम असतात. तर अशा प्रकारे आपण ती कंट्रोल ठेवू शकतो.